नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. आपली संस्कृती by anuradha या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपला अनुराधा चॅनल आहे की नाही, त्यावर आपण मंगळागौरीचा एक व्हिडिओ अपलोड केला होता. एक काय दोन तीन केलेत मला वाटतं. आणि त्या संदर्भात किंवा ते व्हिडिओ बघून मला अनेक जणांनी काही प्रश्न विचारले होते, काही त्यांना अडचणी होत्या. म्हणून मी असा विचार केला की आपलं जे नवीन चॅनल आहे की नाही हे, तर त्या चॅनलवर आपण यावर एक छानसा व्हिडिओ करूयात. आज आपण विषय घेतलाय मंगळागौर. आता मंगळागौर कशी करायची, केवढ्या मोठ्या प्रमाणात करायची, याच्यावर आपण व्हिडिओ केलाय आणि आपल्या आपली संस्कृती आपले सणवार या पुस्तकात अगदी सविस्तर माहिती दिली. परंतु काय होतं की बऱ्याच वेळेला आपल्याला कामावर जायचं असतं, काही वेळेला इतकी गडबड असते की पट एवढं साग्रसंगीत आपल्याला पूजा करता येत नाही, पण मनामध्ये मात्र आपल्याला पूजा करायची इच्छा असते. अशा वेळेला काय करायचं? अगदी सोपं आहे. देव भक्तीचा भुकेला. एक छान चौरंग किंवा पाट मांडायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं. वस्त्र अंथरल्यानंतर आपण आपल्या उजव्या हाताला एक समई लावायची, शंख घंटा त्या पाटाच्या समोर ठेवायचा. नंतर मधोमध थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि उजव्या हाताला आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर एक सुपारी ठेवायची. तुम्हाला माहितीच आहे, सुपारी म्हणजे गणपती बाप्पा. आणि नंतर ही सगळी तयारी करून झाल्यानंतर जे आपण मधोमध तांदूळ ठेवलेत की नाही, त्यावर आपली अन्नपूर्णा ठेवायची, म्हणजेच ती मंगळागौर आहे. कारण अन्नपूर्णा किंवा मंगळागौर म्हणजे पार्वतीचंच रूप आहे की नाही. ते आपण त्या अक्षतेवर ठेवल्यानंतर प्रथम आपण आपल्या गणपती बाप्पाची पूजा करायची. तामणामध्ये गणपती बाप्पा घ्यायचा, आधी साध्या पाण्याने, मग पंचामृताने, नंतर पुन्हा साध्या पाण्याने, अत्तर जमलं तर अत्तराच्या पाण्याने अंग स्नान घालायचं, पुसायची आणि जागच्या जागी जिथे आपण पहिल्यांदा त्याची स्थापना केली होती तिथे ठेवायची. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा पण घ्यायची. काही जणांकडे मंगळागौरीची सुद्धा मूर्ती असते बरं का, ती घ्यायची, ती तामणामध्ये ठेवायची. तिलाही प्रथम पंचामृताने स्नान घालायचं, साध्या पाण्याने स्नान घालायचं आणि नंतर ती पुसून पुन्हा आपण जिथे तिची स्थापना पहिल्यांदा केली होती तिथे करायची. अन्नपूर्णा आणि गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर पंचोपचारे पूजा करायची. पंचोपचार पूजा म्हणजे काय, तर गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य. आणि त्याच्यानंतर आपण करायची असते ती आरती. या पद्धतीने आपल्याला करायचं असतं. मग आता आपण मंगळागौरीची स्थापना केलेली आहे, तिला हळद कुंकू वाहून ती मनोभावी पूजा करायची. आपण जर समजा बांगड्या वगैरे सगळी ती सौभाग्य अलंकार आणला असेल तर तो तिथे तिच्याजवळ ठेवायचा. समोर एक दोन विड्याची पानं ठेवून त्यावर सुपारी, एखादं नाणं, नंतर फळ वगैरे ठेवायचं, त्याच्यावर पाणी आपण थोडंसं घालायचं. अशा तऱ्हेने आपण सगळं मांडून घेतल्यानंतर मंगळागौरीला आपण हळद कुंकू व्हायचं, नंतर माळा वस्त्र व्हायचे, नंतर आपण आणलेले जे सौभाग्य अलंकार आहेत ते तिला व्हायचे, फुलं पत्री व्हायची. फुलं पत्री वाहिल्यानंतर धूप आणि दीप ओवाळायचा, नंतर आपण नैवेद्य दाखवायचा. अगदी समजा सकाळी साडेसहा सातला कामावर जायची गडबड असेल, सगळं घरातलं आवरून जायचं असेल, अशा वेळेला काय की पुरण नाही केलं तरी चालू शकतं. गुळ खोबऱ्याचा किंवा थोड्याशा खिरीचा नैवेद्य दाखवला तरी चालू शकतो. ज्या मंगळवारी तुम्हाला थोड्याशी निश्चिंत असेल त्या दिवशी पुरणावरणाचा स्वयंपाक केला किंवा पुरणाचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकतो. देवाला नैवेद्य दाखवून झालाय, मग आपण मंगळागौरीची आरती करायची.
आरती करताना जे शेवटचं कडवं असतं ते संध्याकाळी म्हणायचं असतं. पहिल्यांदा गणपतीची आरती आणि मग नंतर मंगळागौरीची. ती बरीच मोठी आहे. समजा तुम्हाला असं वाटलं की ही मोठी आरती होती, आता इतका वेळ आपल्याला खरंच नाहीये, अशा वेळेला आपण देवीची आरती म्हटली तरी सुद्धा चालू शकते. संध्याकाळच्या वेळेला ऑफिसमधनं आल्यानंतर हातपाय धुवायचे, जरा फ्रेश व्हायचं आणि नंतर साधारण संध्याकाळ झाली की आपण दे-, देवीपुढे दिवा लावायचा, देवीला नैवेद्य दाखवायचा. तो कशाचा, तर गुळ खोबरं आहे, खीर आहे किंवा पुरण तुम्हाला करायला वेळ मिळाला तर संध्याकाळी पुरणाचा नैवेद्य दाखवावा. आणि ते सगळं झाल्यानंतर, नैवेद्य दाखवून झाल्यानंतर गणपतीची आरती आणि मंगळागौरीच्या आरतीतलं शेवटचं कडवं आहे की नाही, ते आपण सकाळी म्हटलं नव्हतं, ते आत्ता म्हणायचं. अशी आपली पूजा पार पडल्यानंतर ज-, थोड्या वेळाने आपण थोड्याशा अक्षता गौरीवर, अ, व्हायच्या आणि ती गौर आपण हलवून ठेवायची. यालाच म्हणतो आपण की तिचं विसर्जन केलं. पण लागली मात्र उचलायची नाही बरं का. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ती गौर उचलून सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवून द्यायच्या. त्याच्यात मुख्य एक सांगायचं राहिलं की समजा आपल्याकडे काही गोष्टी नाही आहेत, पत्री नाही आहेत, माळा वस्त्र नाही आहेत किंवा आणखीन तुम्ही काडवाती मी तुम्हाला दाखवणार आहे तर काडवाती नाही आहेत, तर साध्या वाती लावल्या तरी सुद्धा चालू शकतात. आणि त्यातनं एखादी गोष्ट तुमच्याकडे नसेल तर अक्षत असते की नाही आपली, ती देवीवर व्हायची आणि मनात म्हणायचं की देवी पत्रीच्या ऐवजी मी तुम्हाला आज अक्षत वाहती आहे, असं म्हटलं ना तरी सुद्धा चालू शकतं. आता बऱ्याच जणांचा आणखीन एक प्रश्न असतो की आम्ही नवी दागिने करतो कणकेचे, ते जमले नाही तर त्याच्याऐवजी अक्षत वाहू शकतो. आता आणखीन काही जणींनी मला विचारलं होतं की काडवाती म्हणजे काय असतं, काडवाती कशा करायच्या, ते काडवाती कशा करायच्या ते आपण बघूया. आपल्याला मंगळागौरीला काडवाती लागतात ना, ते ह्या तुळशीपासून करतात बरं का. गावाकडे गेले होते तेव्हा तुळशीची वाळलेली फांदी मला दिसली, ती मी घेऊन आले होते. आता अशी ही तुळशीची, अ, फांदी आणायची आणि ह्याच्यातले बारीक बारीक जे असे आहेत की नाही, हे आपण तोडून काढायचे आणि नंतर ह्या जाडसर जो भाग असतो त्याचे आपण इतके असे तुकडे करून घ्यायचे. बाकीचे जे फांद्या आहेत ते आपण काढून घेऊया. पहिल्यांदा बोटभर असे तुकडे करून घ्यायचे, मग हे बाकीचे जे प-, त्याचे छोटे छोटे जे हे असतात की नाही फाटे फुटलेले, ते आपण काढून टाकायचे. असे आपण सोळा काड्या तुळशीच्या आपण घ्यायच्या. मंगळागौरीला सोळाचं महत्त्व जास्त आहे, त्यामुळे सोळा डाळी साळी, सोळा काडवाती, सोळा पुरणाचे दिवे याने आरती केली जाते. आता अशा आपण सोळा हे काढून घेतल्यानंतर कापूस घ्यायचा. कापूस असा थोडा हाताने पिंजून घ्यायचा बरं का, याला पिंजणं असं म्हणतात. पिंजून घ्यायचा, नंतर एक काडी घ्यायची, ती काडी बरोबर अशी इथे ठेवून हा कापूस इथे फो-, असा दुमडून घ्यायचा आणि नंतर असा बोटाने पिळून घ्यायचा. चांगला घट्ट पीळ द्यायचा, हं, म्हणजे मग तो तुपामध्ये गेल्यानंतर तो उलगडला जात नाही. मुख्य म्हणजे मंगळागौरीच्या काडवाती करताना पहिल्यांदा आपण, अ, अशा काडवाती काड्या करून आधी उन्हात कडक वाळवून घ्यायच्या बरं का, म्हणजे मग काय होतं की त्या चांगल्या वाळल्या की पटकन तेवतात.
अशा या सोळा काडवाती करून घ्यायच्या आणि नंतर ह्याचा आपलं गाईचं तूप आहे हे पातळ करून घेतलं, त्याच्यामध्ये या एक दोन दिवस चांगल्या भिजवून ठेवायच्या. एक दोन तीन दिवस छान भिजू द्यायच्या बरं का. आणि मग त्याचं एक अशी मोळीसारखं दोऱ्याने बांधून घ्यायचं आणि मग नंतर प्रत्येक मंगळवारी अशा आपल्याला काडवाती लावाव्या लागतात. समजा जर नसतील तर आपण फुलवाती लावल्या तरी सुद्धा चालू शकतात. अतिशय सोप्या पद्धतीने पाच वर्ष आपण अशा पद्धतीने घरच्या घरी मंगळागौरीची पूजा करू शकतो आणि सहाव्या वर्षी त्याचं आपण उद्यापन करायचं. काही जणी दरवर्षी मंगळागौरीची पूजा करतातच. मंगळागौरीची पूजा ही आपल्या कुटुंबाच्या सौख्याकरता, आपल्या सौख्याकरता आणि मुख्य म्हणजे आरोग्याकरता केलेली पूजा असते. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आपल्या ह्या नवीन चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रमंडळींना आपल्या नवीन चॅनलबद्दल सांगायला विसरू नका. धन्यवाद.